फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरणातील मुख्य आरोपी निलंबित P S I Gopal Badane Phaltan police ठाण्यात अखेर हजर झाला. दरम्यान बदने याला रात्री दीडच्या सुमारास वैद्यकीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय फलटण इथे नेण्यात आलं होतं. यावेळी एबीपी माझाशी बोलताना त्यांनी मी प्रामाणिक आहे, पोलीस प्रशासनावर विश्वास आहे अशी प्रतिक्रिया दिली. आता गोपाळ बदनेवर पुढील कारवाई काय केली जाते ते पाहणं महत्त्वाचं असेल. महत्त्वाची बाब म्हणजे आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे फलटणच्या दौऱ्यावर आहेत. फलटणमध्ये एका शासकीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या हस्ते आज अनेक विकास कामांचं भूमिपूजन होणार आहे. विशेष म्हणजे आत्महत्या प्रकरणामध्ये आरोपांच्या फेऱ्यात असलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पुढाकारानंच या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे या कार्यक्रमात मुख्यमंत्री काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
जाते का काय सांगाल बदने? तुम्हाला गोवलं जाते का काय सांगाल बदने? तुम्हाला गोवलं जाते का काय सांगाल बदने? तुम्हाला गोवलं जाते का काय सांगाल बदने?
आणि यानंतर आपण थेट जाऊयात फलटणमध्ये. मंदार गोंजारी आपल्यासोबत आहे. मंदार, एकीकडे संपूर्ण या प्रकरणावरून राज्याचं लक्ष, राज्य संपूर्ण हादरून गेलेलं असताना आज मुख्यमंत्र्यांचा हा फलटण दौरा आहे. अनेक शासकीय विकास कामांचं भूमिपूजन होतंय, मात्र दुसरीकडे आरोपांचं देखील आपण पाहिलं तर सातत्यानं आरोप देखील विरोधकांकडून केले जात आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याकडे कसं पाहायचं?
फलटणमध्ये हा जो कृतज्ञ सो कृतज्ञता सोहळा जिथे होतो आहे तिथे आम्ही आता आहोत. भव्य असे दोन मंडप या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. अर्थात या सगळ्या कार्यक्रमावरती महिला डॉक्टरनी केलेल्या प्रकरणाचं सावट आहे. या प्रकरणाच्या माध्यमातून जे आरोप होत आहेत विरोधकांकडून त्या आरोपांचं सावट आहे. आतापर्यंत या प्रकरणामध्ये नक्की काय घडलं हे आपण आपला सहकारी Vaibhav Bodke याच्याकडून जाणून घेऊयात. वैभव, तू सुरुवातीपासून हे सगळं प्रकरण कव्हर केलंय. गेल्या दोन तीन दिवसांमध्ये काय काय घडलेलं तू पाहिलं?
गुरुवारी जी डॉक्टर महिला आहे तिचा मृतदेह एका नामांकित हॉटेलमध्ये सापडला. त्यामध्ये जर बघायला गेलं तर त्यावेळी पोलिसांकडून सांगण्यात आलं होतं की ते सुसाईड असल्याचं त्यांनी सांगितलं आलं होतं. नंतर जर बघायला गेलं तर त्यामध्ये मोठे खुलासे वेगवेगळे होताना पाहायला मिळालं. दुसऱ्या दिवशी पोस्टमॉर्टमच्या इथं कुटुंबियांनी जे आरोप वेगवेगळे केले, त्यामध्ये जर बघायला गेलं तर खासदारांच्यावर आरोप केला, खासदारांचे पी ए होते त्यांच्यावर देखील आरोप करण्यात आल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं. एकंदरीत जर बघायला गेलं तर मोठे राजकीय वरदहस्त असल्याचं देखील हा हातावर जी सुसाईड नोट लिहिण्यात आली होती त्यामध्ये पोलीस जे निरीक्षक आहेत, पोलीस उपनिरीक्षक आहेत बदने, त्यांचं पण नाव होतं.
सुसाईड नोट असल्यामुळे
त्याचबरोबर जो घरमालकांचा मुलगा आहे त्याचं देखील नाव हातावर लिहिण्यात आलं होतं. त्यामुळे एक मोठं एक वेगळं वळण या प्रकरणाला लागल्यामुळं आता जे संशयाच्या भोवऱ्यामध्ये जे जे सर्वजण होते त्यामध्ये जर बघायला गेलं तर एकंदरीत त्या नोटमध्ये देखील लिहिण्यात आलं होतं की खासदारांचे दोन पी ए यांनी मला त्रास दिल्याची माहिती देखील त्यामध्ये लिहिण्यात आली होती. नेमका खासदार कोण होता याचा देखील संशय कुटुंबियांना होता, ते पी ए कोण होते याचा देखील संशय कुटुंबियांना होता. मात्र अद्याप देखील त्या जे दोन खासदार आहेत, पी ए आहेत, त्याचा चौकशी किंवा त्या त्या पुढचं काहीच मिळालं नसल्यामुळं कुटुंबियांच्यात देखील नाराजी व्यक्त होताना पाहायला मिळते. त्यानंतर जर बघायला गेलं तर दुसऱ्या दिवशी पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर चक्र फिरवली. जो घरमालकाचा मुलगा आहे बनकर याला देखील पकडण्यात आलं. तो स्वतःहून हजर झाल्याचं देखील पोलिसांच्याकडनं सांगण्यात येते. मात्र असं नसताना तो पुण्यात राहण्यात राहायला गेला होता असं देखील सांगण्यात आलं. त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक करण्यात आली. त्याला सकाळी अटक करण्यात आली. दुसऱ्या दिवशी बघायला गेलं तर मुख्यमंत्री फलटण दौऱ्यावर येणार आहेत याचं प्रेशर देखील पोलिसांवर होतं. याच कारणातून जर बघायला गेलं तर जो पी एस I उपनिरीक्षक जो बदने आहे त्याला देखील अटक करण्यात आल्याचं देखील पाहायला मिळते. तो स्वतःहून हजर झाला. मोठ्या प्रमाणावर युद्ध पातळीवर जे पी एस I असतील, आपले एल सी बी टीम असेल, त्याचबरोबर फलटण हा पोलीस प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळालं.
पोलीस प्रयत्न करत होते.
त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत त्यांचं प्रयत्न सुरू असताना आपल्याला पाहायला मिळत होतं.
तर आपण पाहिलं गुरुवारी ही आत्महत्या झाल्याचं उघड झालं. आकस्मिक मृत्यू म्हणून पोलिसांनी आधी नोंद केली, मात्र हातावरती सुसाईड नोट आढळली. त्यानंतर शुक्रवारी यामध्ये आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा दोघांवरती नोंद झाला आणि पुढे आपण सगळं पाहिलं आरोप प्रत्यारोप या सगळ्या प्रकरणामध्ये. आता हा जो भव्य कार्यक्रम होतो आहे यावरती सावट या
नक्कीच.
आहेत माढ्याचे माजी खासदार Ranjitsinh Naik-Nimbalkar, ज्यांच्यावरती विरोधक या सगळ्या प्रकरणाच्या माध्यमातून आरोप करतायत. भव्य असं या कार्यक्रमाचं आयोजन आहे. मुख्यमंत्री आहेत, राज्याच्या मंत्रिमंडळातील अनेक मंत्री आहेत आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने फलटण आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जी वेगवेगळी विकास कामं करण्यात आलेली आहेत त्यांचं उद्घाटन आहे आणि काही भविष्यामध्ये होऊ घातलेल्या कामांचं भूमिपूजन देखील आहे. असा भव्य सोहळा आहे. खरं तर मुख्यमंत्री एकूण माढा लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावरती येणार होते, मात्र तो दौरा काही कारणास्तव रद्द झाला. मात्र फलटणचा एकमेव कार्यक्रम मुख्यमंत्र्यांनी करण्याचं घे ठरवलं, निश्चित केलं, कारण या सगळ्या पार्श्वभूमीवरती Ranjitsinh Naik-Nimbalkar यांच्यावरती होणारे आरोप एका अर्थाने मुख्यमंत्री या आजच्या कार्यक्रमाला येऊन हे हा संदेश देऊ पाहतायत की ते Ranjitsinh Naik-Nimbalkar यांच्या पाठीशी आहेत आणि अशाच स्वरूपाचं वक्तव्य या कार्यक्रमादरम्यान जे मुख्यमंत्री भाषण करतील या भाषणादरम्यान होण्याचं अपेक्षित आहे, तशी शक्यता आहे.
नाही, स्वाभाविकच मंदार, तू सांगतोय ती एक वेगळी राजकीय किनार झाली, मात्र जो आरोपी आहे ज्याचं प्रामुख्यानं नाव घेतलं जात आहे, जो पोलिसांना शरण गेलेला आहे, त्याला कोर्टात कधी हजर करणार आहेत आणि याशिवाय मुख्यमंत्री फलटणमध्ये असताना काही विशेष जी चर्चा आहे ती पोलीस प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत घेण्याची शक्यता आहे का, याबद्दलचे काही अपडेट मिळालेत का?
दीपक, या आरोपीला जे अटक करण्यात आलेली आहे गोपाळ बदनेला, त्याला कधीपर्यंत हजर केलं जाईल न्यायालयामध्ये?
न्यायालयामध्ये रात्री त्याला संध्याकाळी जे उपजिल्हा रुग्णालय आहे तिथं त्याच्या वैद्यकीय तपासणीसाठी त्याला हजर करण्यात आलं होतं. रात्री दीडच्या सुमारास त्याला हजर करण्यात आलं. त्यानंतर पोलीस प्रशासनानं त्याला फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं.
न्यायालयात कधी हजर?
न्यायालयात जर बघायला गेलं तर ते अकरा नंतर न्यायालयात हजर करण्यात येईल. आज रविवार सुट्टी असल्यामुळं न्यायालयाची प्रतिक्रिया हा करण्यात येईल.
चुकीच्या कोर्टामध्ये हजर करण्यात येईल. आणि अर्थातच दीपक, तू विचारलं की या सगळ्या प्रकरणाची माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis जे राज्याचे गृहमंत्री देखील आहेत, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून घेतील अशी शक्यता आहे.
हम्म
कोल्हापूर परि परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक या ठिकाणी आहेत, सातारचे पोलीस अधीक्षक या ठिकाणी आहेत. या सगळ्यांकडून मुख्यमंत्री Devendra Fadnavis या सगळ्या प्रकरणाची माहिती घेतील ही अपेक्षा आहे. दीपक.
स्वाभाविकच फलटणमधला हा कार्यक्रम अनेक अर्थांनी अनेक गोष्टींसाठी महत्त्वाचा असणार आहे. तुर्तास वैभव आणि मंदार, तुमच्या दोघांचाही धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.